मंडळी, उन्हाळ्याला सुरुवात झाली की चेहऱ्यावरती आपल्याला वेगळ्या प्रकारची इचिंग, रेडनेस असं सगळं जाणवू लागतं. काही जणांना तर इतका घाम येतो ना की चेहरा सतत चिकट चिकट जाणवू लागतो. तुमच्यासोबतही हे घडतं का? तर मग त्याच्यासाठी एकच नॅचरल उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या वापराने तुमच्या चेहऱ्यावरील अतिरिक्त तेलही निघून जाईल, शिवाय तुमच्या चेहऱ्याला कायमस्वरूपी थंडावा मिळत राहणार आहे. आज आपण उपाय जो पाहणार आहोत तो आहे काकडीचा उपाय. आता काकडी खाल्ल्याने आपली बॉडी हायड्रेटेड राहते, आपली स्किन चांगली होते, हे सगळं आपल्याला माहितीच आहे. त्याचे बरेच फायदे आहेत, ते काय मी वेगळं सांगणार नाहीच आहे. आज आपण हे पाहणार आहोत की काकडी नेमकं चेहऱ्यावरती अप्लाय करायची कशी. तर सगळ्यात सोपे टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. सगळ्यात पहिलं, काकडी तुम्ही अर्धी घ्या, ती व्यवस्थित किसून त्याचं जे रस आहे ते रस कॉटन बॉल्सच्या मदतीने संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करा. 10 मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. एव्हरी डे तुम्ही जर तुमचा चेहरा अशा पद्धतीने क्लीन केला ना उन्हाळ्यामध्ये, तर स्किन प्रॉब्लेम्स अजिबात होणार नाही आणि महत्त्वाचं टॅनिंग किंवा तर सनबर्न ह्या ज्या काही समस्या आहेत ह्या सुद्धा उद्भवणार नाहीत. दुसरा सोपा मार्ग, काकडीचे स्लाइस करा. वेगवेगळे स्लाइस करून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ठिकठिकाणी अप्लाय करा, म्हणजे ठेवा आणि मग ते डोळ्यावरतीही ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटं मस्त रिलॅक्स करा. यामुळे तुमची जी स्किन आहे, तुमचा जो चेहरा आहे त्यावर एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येईल, ब्लड सर्क्युलेशन आपोआप वाढेल आणि महत्त्वाचं, कोणतेही जर डाग असतील जे पोल्युशनमुळे क्रिएट झालेत किंवा तर उन्हामुळे अति जास्त घाम आल्यामुळे आणि अति घामामुळे जर चेहऱ्यावर काळे डाग निर्माण होत असतील तर त्यावर कंट्रोल मिळवण्यासाठी आणि सोबतच अति तेल असेल तुमच्या चेहऱ्यावर तर ते सुद्धा कंट्रोल करण्यासाठी हा उपाय मदत करेल. सो हा सुद्धा उपाय तुम्ही एक दिवसाआड करूच शकता. आता महत्त्वाचं, हे सगळे नॅचरल उपाय आहेत, सो त्याच्यामध्ये काय आपण वेगळे इन्ग्रेडियंट ॲड केलेले नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला हे जे काही उपाय करतायत ह्याच्यामध्ये कोणतेही साईड इफेक्ट जाणवणार नाहीत, त्यामुळे इझिली तुम्ही हा उपाय करू शकता. तिसरा सगळ्यात सोपा मार्ग, तुम्ही काकडीचा जो रस आहे ना तो घ्या किंवा तर जी किसलेली काकडी असते ते घ्या आणि त्यात गुलाब पाणी ॲड करा. गुलाब पाणी ॲड केल्यामुळे काय होईल तर चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं स्मूथनेस तुम्हाला जाणवू लागेल आणि महत्त्वाचं, उन्हाळ्यात जे ऑइलीनेस असतं ना ते गायब झालेलं तुम्हाला दिसून येईल. महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही खूप जास्त कडक उन्हात बाहेर जाताय आणि मग घरी येता, घरी आल्यानंतर लगेचच जेव्हा तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुता ना, चेहरा हार्म होऊ शकतो. म्हणूनच तुम्ही जरा घरी या, शांत 15 ते 20 मिनिटं बसा, चेहऱ्यावरील घाम तुम्ही टॉवेलने आधी पुसून घ्या आणि मग जाऊन फेस वॉश करा. फेस वॉश केल्यानंतर हा उपाय करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याला ब्रीदिंग स्पेसही मिळेल आणि महत्त्वाचं, ह्या उपाय जो तुम्ही हे जे काही उपाय जे तुम्ही करणार आहात त्याचा इम्पॅक्टही चेहऱ्यावर चांगला दिसून येईल. सो त्यामुळे घाई गडबडीत आणि एकदम फास्ट फास्ट हे सगळे उपाय करायला जाऊ नका, हळू निवांत केलं तर जास्त त्याचा चांगला परिणाम होईल.
यासोबतच जर तुम्हाला आणखीन एक सोपा उपाय करायचा असेल तर काकडीचा जो रस आहे तो रस तुम्ही एका बॉटलमध्ये काढून ठेवा आणि मग एव्हरी डे सकाळी चेहरा धुतल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये टाका. हवं तर स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही सेव्ह करून म्हणजे प्रॉपरली ते तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस तुम्ही त्याचा वापर करू शकता. एक छोटीशी बॉटल घ्या, स्प्रे बॉटल, त्यामध्ये त्या काकडीचं जे काही पाणी आहे जे तुम्ही किसून काढलंय ते सगळं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा, त्या बॉटलमध्ये स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीजरमध्ये नाही, नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवा. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एव्हरीडे सकाळी फेस वॉश केला की तुम्ही काहीही जर अप्लाय करणार असाल मेकअप तर त्याच्या आधी फक्त हलक्या हाताने ते स्प्रे करून घ्या आणि चेहऱ्यावरती ते तुम्ही इझिली तुमच्या स्किनमध्ये मुरू द्या. मसाज करायची काही गरज नाही आहे, ते नॉर्मली मुरू दिलं तर तुमच्या स्किनला आतूनच खूप जास्त पोषणसुद्धा मिळेल आणि उन्हामुळे आणि उष्णतेमुळे, हीटमुळे होणारं जे काही परिणाम आहे तुमच्या स्किनवर ते होणार नाही. शिवाय हे एक सुरक्षा कवच म्हणून काम करेल. होतं की नाही अगदी सोपं. हे सगळे जर टिप्स तुम्ही फॉलो केले तर उन्हाळ्यात सुद्धा तुमची स्किन ही खूप सुंदर राहू शकते. अशा पद्धतीने उन्हाळ्यात जर तुम्हाला एकच नॅचरल उपाय करायचा आहे आणि चेहऱ्याचे सगळे प्रॉब्लेम्स लांब ठेवायचे आहेत तर मग काकडीचा वेगवेगळ्या प्रकारे अशा पद्धतीने वापर करू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.